नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक के एल नवखरे. माझे एक यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलचे नाव आहे AYUSH competition exam guidance. आपण सर्व माझे व्हिडिओ पाहता, व्हिडिओला भरपूर प्रतिसाद देता, त्याबद्दल आपले अभिनंदन व आभार व्यक्त करतो. आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करावे व कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कशा प्रकारची माहिती पाहिजे त्याविषयी लिहा. तसेच माझा व्हिडिओ पूर्णपणे पाहत चला. तर आज आपण एका नव्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील समाजसुधारकाविषयी माहिती पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील समाजसुधारकाविषयी माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्रातील प्रमुख समाजसुधारक क्रमांक एक, नाना जगन्नाथ शंकर शेठ, जन्म अठराशे तीन, मृत्यू अठराशे पासष्ट. क्रमांक दोन, आचार्य बाळशास्त्री जांभेकर, जन्म अठराशे दहा, मृत्यू अठराशे शेहेचाळीस. क्रमांक तीन, दादोबा पांडुरंग तर्खडकर, जन्म अठराशे चौदा, मृत्यू अठराशे ब्याऐंशी. क्रमांक चार, लोकहितवादी, त्यांचे पूर्ण नाव आहे गोपाळ हरी देशमुख, जन्म अठराशे तेवीस, मृत्यू अठराशे ब्याण्णव. क्रमांक पाच, डॉक्टर भाऊदाजी लाड, जन्म अठराशे चोवीस, मृत्यू अठराशे चौऱ्याहत्तर. क्रमांक सहा, विष्णुशास्त्री चिपळूणकर, जन्म अठराशे चोवीस, मृत्यू अठराशे अठ्याहत्तर. क्रमांक सात, विष्णुबुवा ब्रह्मचारी, जन्म अठराशे पंचवीस, मृत्यू अठराशे बहात्तर. क्रमांक आठ, विष्णुशास्त्री पंडित, जन्म अठराशे सत्तावीस, मृत्यू अठराशे शहात्तर. क्रमांक नऊ, महात्मा ज्योतिबा फुले, जन्म अठराशे सत्तावीस, मृत्यू अठराशे नव्वद. क्रमांक दहा, सार्वजनिक काका, त्यांचे पूर्ण नाव आहे ग गणेश वासुदेव जोशी, जन्म अठराशे अठ्ठावीस, मृत्यू अठराशे ऐंशी. क्रमांक अकरावे, बाबा पद्मनजी, जन्म अठराशे एकतीस, मृत्यू एकोणीसशे सहा. क्रमांक बारावे, सावित्रीबाई फुले, या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या धर्मपत्नी होत्या. जन्म अठराशे एकतीस, मृत्यू अठराशे सत्त्याण्णव. तेरावे समाजसुधारक आहेत डॉक्टर रा गो भांडारकर, जन्म अठराशे सदतीस, मृत्यू एकोणीसशे पंचवीस. चौदावे समाजसुधारक आहेत न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, जन्म अठराशे बेचाळीस, मृत्यू एकोणीसशे एक. पंधरावे समाजसुधारक आहेत गोपाळ गणेश आगरकर, जन्म अठराशे छप्पन, मृत्यू अठराशे पंच्याण्णव.
सोळावे समाजसुधारक आहेत पंडिता रमाबाई, जन्म अठराशे सत्तावन्न, मृत्यू एकोणीसशे बावीस. सतरावे समाजसुधारक आहेत महर्षी धोंडो केशव कर्वे, जन्म अठराशे अठ्ठावन्न, मृत्यू एकोणीसशे बासष्ट. अठरावे समाजसुधारक आहेत शिवराम महादेव परांजपे, जन्म अठराशे चौसष्ट, मृत्यू एकोणीसशे एकोणतीस. एकोणीसावे समाजसुधारक आहेत छत्रपती शाहू महाराज, जन्म अठराशे चौऱ्याहत्तर, मृत्यू एकोणीसशे बावीस. विसावे समाजसुधारक आहेत रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे, जन्म अठराशे शहात्तर, मृत्यू एकोणीसशे सहासष्ट. एकविसावे समाजसुधारक आहेत गाडगे महाराज, जन्म अठराशे शहात्तर, मृत्यू एकोणीसशे छप्पन. बावीसावे समाजसुधारक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जन्म अठराशे एक्क्याण्णव, मृत्यू एकोणीसशे छप्पन. तेविसावे समाजसुधारक आहेत कर्मवीर भाऊराव पाटील, जन्म अठराशे सत्त्याऐंशी, मृत्यू एकोणीसशे एकोणसाठ. चोवीसावे समाजसुधारक आहेत शिवाजीराव पटवर्धन, जन्म अठराशे ब्याण्णव, मृत्यू एकोणीसशे शहाऐंशी. पंचवीसावे सु समाजसुधारक आहेत पंजाबराव देशमुख, जन्म अठराशे अठरा, मृत्यू एकोणीसशे पासष्ट. सव्वीसावे समाजसुधारक आहेत साने गुरुजी. साने गुरुजी या नावाने ते महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. जन्म अठराशे नव्याण्णव, मृत्यू एकोणीसशे पन्नास. त्यानंतर आहेत सत्तावीसवे समाजसुधारक आहेत तुकडोजी महाराज, जन्म एकोणीसशे नऊ, मृत्यू एकोणीसशे अडुसष्ट. तुकडोजी महाराज हे राष्ट्रसंत या नावाने प्रसिद्ध आहेत. त्यानंतर आहे अठ्ठावीसशे समाजसुधारक आहेत बाबा आमटे, यांनी कुष्ठरोगासाठी महत्त्वाचे कार्य केले. जन्म एको एकोणीसशे चौदा, मृत्यू दोन हजार आठ. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये समाजसुधारकावर दोन ते तीन प्रश्न येत असतात. स्पर्धा परीक्षेमध्ये समाजसुधारकाला अत्यंत महत्त्वाचे महत्त्व आहे. समाजसुधारकाचा अभ्यास करताना आपण वर्ग पहिली किंवा पहिल्या वर्गापासून ते बारावी वर्गापर्यंतच्या सर्व पुस्तकाचे वाचन करावे. तसेच महत्त्वाचे समाजसुधारक याविषयी आपल्या नोटबुकामध्ये किंवा वहीमध्ये नोट्स काढाव्यात. धन्यवाद.